रामकृष्ण हरी माऊलींना सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कसे आहात सर्व? तर आज आपण बनवतोय कढीपत्त्याची चटणी. आपल्याला दुखणं वगैरे काही जर असले किंवा केसाची समस्या जर असले तर आपण कढीपत्त्याची चटणी आणि तिळाचं तेल सुद्धा करतो. तर आपण आपल्याला नखापासून, पायाच्या नखापासून तर डोक्याच्या केसापर्यंत चालणारी अशी चटणी बनवतोय. तर चटणीचं नाव आहे कढीपत्त्याची चटणी. तर कढीपत्ता इथं छान असा आपण काढून आणला आणि धुवून घेतला. इथे कढीपत्ता आपल्याला छान असं धुवून घ्यायचं आहे मस्तपैकी. तर इथे मी कढीपत्ता केव्हाचा धुवून आणि सुकून घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला घ्यायचे इथे थोडेसे 2 चमचे उडीद डाळ, इथं घ्यायची हिरवी मिरची, लाल मिरची दोन्ही घेतले तरी चालतं किंवा मिरच्या बिना मिरचीचं मिरची पावडरचं केलं तरीही चालतं. 2 चमचे हरभरा डाळ, 2 चमचे शेंगदाणे, थोड्याशा लसणाच्या पाकळ्या, इथं थोडेसे घेतलेले 2 चमचे तीळ म्हणजे हावरी. तर आता आपण हे सगळं भाजून घेऊया. व्हिडिओ कुठून बघताय कुठून हे शेवटपर्यंत बघा. आपण अजून पण त्याच्यामध्ये साहित्य घालणार आहोत, त्याच्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता सगळ्यात पहिल्यांदा आपण हे भाजून घेऊया. इथे आपण कढई ठेवून घेतली, गॅस पण पेटवला, कढई छान अशी गरम करून घ्यायची. 1 चमचा आपल्याला इथे तेल घालून घ्यायचं. छान असं गरम झालं की याच्यामध्ये 2 चमचे असं आपल्याला हरभऱ्याची डाळ घालून घ्यायची आहे. डाळ छान अशी भाजून झालेली काढून घेऊया. त्याच्यात तेल शिल्लक आहे त्याच्यामध्ये सगळे पदार्थ आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. बाकीच्या डाळी, हवरी वगैरे जर समजा तेल कमी पडलं तर अजून घालून घ्यायचं. छान असे मस्तपैकी खरपूस भाजून घ्यायचं. जोपर्यंत वास येत नाही तोपर्यंत आपण भाजत राहायचं. 2 चमचे उडीद डाळ ती पण भाजून घेऊया. उडीद डाळ भाजून झाली, आपण इथं 2 चमचे शेंगदाणे छान असे मस्तपैकी तळून घ्यायचे, भाजून घ्यायचे. गॅस कमी ठेवायचा, फुल करायचं नाही. व्हिडिओ कुठून बघता कुठून नाही मला कमेंटमध्ये कळवा. तुम्हाला माझी चटणी कशी वाटते कशी नाही ते हे कळवा. नवीन चॅनलवर नवीन असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल बटन सुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटत जातील. शेंगदाणे भाजून झाले, तीळ भाजून घ्यायची आपल्याला छान अशी. इथे हवरी छान अशी भाजून झाली. इथं 2 चमचे आपल्याला जवस भाजून घ्यायची. तुम्हाला मी हेच म्हणत होते, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. आपल्याला अजून पण त्यात साहित्य घालायचे. तर इथे आपल्याला जवस घालून घ्यायचे. जवस सुद्धा केसांसाठी छान असतात, हवरी सुद्धा छान असते, कढीपत्ता सुद्धा चालतो. इथे जवस भाजून झाले आपल्याला. आता आपल्याला मिरच्या भाजून घ्यायच्या, पण मिरच्या भाजता वेळेस आपल्याला मधून कट करून घ्यायच्या अशा, म्हणजे मग अंगावरती उडत नाही. मिरच्या छान अशा भाजून झालेल्या आहेत. आता आपण कढीपत्ता भाजून घ्यायचा.
ज्यांना कोणालाही केसांची समस्या आहे त्यांनी ही चटणी खायला सुरुवात करायची. ही चटणी जवळजवळ 2 महिने टिकते, अजिबात टेन्शन घ्यायचं नाही का टिकणार नाही की काही नाही. आता आपण हे छान असं मस्तपैकी कढीपत्ता कडक होऊन द्यायचा आहे, मग आपण चटणी दळून घेऊया. इथं आपलं सगळं साहित्य छान असं भाजून झालेलं आहे. लसूण सुद्धा भाजून घेतला आपण. कढीपत्ता मस्तपैकी कडक झाला, आता आपण दळून घेऊया चटणी. चवीपुरता मीठ घालून घ्यायचं इथं. 1 चमचा लाल मिरची पावडर, थोडीशी हळद, दळून घेऊया छान. तर इथं आपल्याला चटणी बघा किती छान अशी मस्तपैकी बारीक झालेली आहे. तर बघा किती छान अशी मस्तपैकी चटणी झाली आणि वास पण एवढा सुवास सुटलेला आहे घरामध्ये, इतकं छान असं मस्तपैकी वास दरवळतोय. तुम्हाला चटणी नक्की आवडेल, तुम्ही नक्की करून बघा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींनाही सांगा, कारण की ही आयुर्वेद चटणी आहे. त्याच्यामध्ये खूप असे प्रोटीनसुद्धा आहेत, केसांसाठी, हाडांसाठी सगळे प्रोटीन आहे त्याच्यामध्ये. तर एवढी छान अशी मस्तपैकी चटणी झालेली आहे आपल्यावाली. तर चला आजच्यासाठी धन्यवाद, भेटूया पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि खुश राहा.